प्राप्तीशी उपाय धरावे संताचे पाये आणि शिरेल लावलं मी संताचा उपकार वर्णावया नाही पान. आता इथं जर घसलांडा होतोय बरं का, आपणासारखी करीती एखादा म्हणजे आपणासारखी करीती तात्काळ नाही काळ होत आहे, गेली दुसऱ्याच रोडला गाडी. पण आमचे भजने हुशार आहे, दुसरीकडे नाही जाऊ देणार. विठाला नाथ महाराजांनी बरेचसे रूपक केले. नाथ महाराजांनी ओरडून सांगितलं, अरे इकडे या, परमार्थात या, हे संतांचे उपकार आहेत. आता हे बाबाचे उपकार आहेत आपल्याला, पोळ बाबाचे उपकार आहेत, म्हणून हा एवढा मोठा कार्यक्रम चाललाय त्यांच्या कृपा आशीर्वादानं. नाही आपल्याला कोण भूत विचारतोय, आपल्याला काय किंमत आहे, बाबाच्या नावावर चाललंय सगळं. त्यांचा कृपा आशीर्वाद आहे, त्यांचे उपकार आहेत. सगळ्या अष्टदश संतांनी ओरडून सांगितलं इकडं परमार्थात या. नामदेव महाराजांनी सांगितलं, तुकोबारायांनी सांगितलं, सेना महाराजांनी सांगितलं, सावता बाबांनी सांगितलं. पण काही माणसं आली, काही लय झट असतात हो. आमच्या बोर्डी कळली बरं काय, ऐकतच नाहीत माणसं, काही लय झट असतात हो. आमच्या बोर्डीकडे काही झट आहेत माणसं. तसं बऱ्याच साधकांनी ऐकलं, पण 2-3 माणसांनी काही ऐकलं नाही. शेवटी नाथ महाराजांनी ओरडून सांगितलं, अरे इकडे या, परमार्थामध्ये ऐका. दोघं तिघे म्हणले नाही ऐकलं काय होईल, हे जरी ऐकलं तरी दुसरं.
वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे, वर्तमान खोटे दादा, वर्तमान खोटे.
दम लागला हो. थांबा थांबा थांबा, माऊली नाही या एखाद्याच्या अंगात बाबा. पाणी पाणी. वा, नंबर एक भजन झालं बरं का. वा वा वा, भजण्यासाठी टाळी वाजवा. काय पिंगळा रंगला पिंगळा. एका गावात असाच पिंगळा म्हणला, मी म्हणायचा पिंगळा महाद्वारी. एक म्हातारी बाबा उठले, आकारान म्हणत असतो, माझं लक्षच असते. आलं ना अंगात महाराज. आम्ही म्हणा देवा दमानं खेळा, दमानं खेळा. आमच्या कीर्तनात म्हणून त्यालाच पाहिजे माणसं. हो ना, माझं हिशोबानं लक्षच होतं, यायला असं करणार होतं. थांबा, धरा धरा, कोणी धरीन ना महाराज म्हाताऱ्या बाबाला. मी म्हणा पिंगळा महाद्वारी. पोळू पोळी गेलो माईकून, मीच कंबर धरली. म्हातारे बाबा सोडा सोडा सोडा. मी म्हणलं कामून कामून कामून. ते म्हणले बिड्या मोडताल बिड्या. मला माहितच नाही त्या खिशात बिड्या आहेत म्हणून. तसं आज नाही कोणाच्या अंगात आलं. वा, रामकृष्ण हरीचा जप पण खूप सुंदर झाला बरं का. एकदा प्रेमाने टाळी वाजवा. नाथ महाराजांचं रूप काय, वरल्या आईला तुम्ही सावध राहावे. आता आळी म्हणजे काय हो? गल्ली. वा, माऊली महाराज सांगितलं. मी म्हणलं एका आळी म्हणजे काय? मी म्हणलं सोयाबीन वरती यायचे पण औषध.
हे मला चोरीवर म्हणलं ते पुरुष महाराज तुम्ही मग फवारा. आई माझी गल्ली हा नरदेह. तुम्हाला सांगतो, ही जी आई आहे, वरल्या आईला तुम्ही सावध राहावे. साधू संत सावध करता, सावध सावध झालो, सावध झालो, हरीच्या आलो जागरणा. जिंतूर मध्ये पाटील आहेत ना, तसं या आईमध्ये पाटील आहेत. महाराज सांगितलं, पाटील बुवाला. तुम्ही.